नमस्कार, मी साक्षी खांडगे. आपण बघत आहात Police Time News twenty four seven. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कळवण तालुक्यातील मोकभणगी व धनेर या मार्गासाठी विद्यार्थी बससेवा सुरू करण्यासाठी पालक व धनेर गावाचे उपसरपंच यांनी कळवण आगार प्रमुख यांना निवेदन देण्यात आले. मोकभणगी येथे महात्मा फुले हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय मोकभणगी ही शाळा असून या शाळेत धनेर, केदारे वस्ती, धनेर फाटा या गावातील साधारण पन्नास ते पंचावन्न विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या गावापासून साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावर शाळा असल्याने काही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. तरी त्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही अशी शाश्वती आगार प्रमुख संदीप बेलदार यांनी दिली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका बी आर आयरे, शिक्षक एस पी देवरे, उपसरपंच योगेश भोये, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी सुदाम भोये, पुंजाराम खांडवी, सुरेश गायकवाड, वैभव गायकवाड, रवींद्र आहिरे आदी उपस्थित होते.
सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या कळवण तालुक्यामध्ये बसेसचा तुटवडा भासत आहे. अनेक विद्यार्थ्यांना पायी जावं लागत आहे. अनेक वि- संघटना अ, निवेदन देण्यासाठी येत आहे. तर त्या संदर्भात अ, जी बसची अपूर्तता आहे ती किती दिवसात अ, पुरवठा होणार आहे?
आता जसं वेगवेगळ्या शाळा संघटनांमार्फत ज्या ज्या आपल्याकडं मागण्या येत आहेत, त्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आपण सर्व रूटवर जास्तीत जास्त विद्यार्थी वाहतूक करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या ह्यावर्षी पासेसची संख्या वाढली, त्यामुळे आम्ही पा बसेसची संख्या थोडी रूटवर वाढवलेली आहे.
आपण सुरळीत किती दिवसात होणार आहे?
सुरळीत झालेले आहे. मोजके दोन तीन शाळांचा जो प्रश्न आहे तो आज नव्याने आला, आज पूर प्रश्न आला, त्याच्यावर आपण थोड्या दिवसात मार्ग काढून सुरळीत करू.
धन्यवाद.